नेक्स्ट आहे व्यापार.
सोबतच्या तक्त्याचे वाचन करा व उत्तरे लिहा. व्यापार संतुलन म्हणजे काय?
तर कोणत्याही देशाच्या जे निर्यात मूल्य असतं आणि आयात मूल्य, तर या दोन्हीमधला जो डिफरन्स असतो, तफावत, त्याला काय म्हणायचं? व्यापार संतुलन. कारण चार्टच तुम्हाला व्यापार संतुलन म्हणजे निर्यात आणि आयातचं कंपॅरिझन दिलं आहे.
व्यापार संतुलनाचे प्रकार सांगा.
आता व्यापार संतुलनाचे दोन प्रकार आहेत. पहिला आहे, जर बॅलेन्स असेल तर त्याला आपण काय म्हणू? संतुलित व्यापार. आणि जर इम्बॅलेन्स असेल, जसं की तुटीचा किंवा शिलकीचा असं म्हणतात, पण तुम्ही साधना लक्षात ठेवा, असंतुलित. त्याच्यामुळे दोन नावं, संतुलित आणि असंतुलित.
असंतुलित. प्रत्येक वर्षात कोणत्या देशाची आयात ही निर्यातीपेक्षा जास्त आहे?
आता कंपॅरिझन जर केलं आपण, ओके, तर 2012-13 आपण रेफरन्समध्ये घेऊ वाटल्यास किंवा 2011-12, तर ब्राझीलची निर्यात जास्त आहे आणि भारताची तुलनात्मक आयात कशी आहे? जास्त आहे. म्हणजे याचा अर्थ प्रत्येक वर्षात भारताची आयात ही निर्यातीपेक्षा कशी आहे? जास्त आहे. नेक्स्ट,
ब्राझीलचे व्यापार संतुलन कोणत्या प्रकारात येते?
आता ब्राझीलमध्ये तुम्ही पहा तर आपण फर्स्ट टू डिजिट जर घेतले आहे की नाही, तर त्याच्यामध्ये एवढा डिफरन्स नाही पहा, है ना. समजा 15 12 आहे की नाही, 19 18, okay, means 25 22, फार मेजर डिफरन्स दिसतोय का? नाही. त्याच्यामुळं आपण त्याला संतुलित म्हणू किंवा अनुकूल व्यापारी संतुलन अशा पद्धतीमध्ये ब्राझीलचं व्यापारी संतुलन आहे.
भारताचे व्यापार संतुलन कोणत्या प्रकारात येते?
आता भारतासंदर्भात आपण रेफरन्सला काय करू, 12-13चं घेऊ, 2012-13, तर 2,14,099.8 US dollar, okay, एवढी आपण निर्यात केली आहे. आणि आयात जर पाहिली तर 3,61,271.9 US dollar, म्हणजे याचा अर्थ फार जास्त डिफरन्स आहे. आणि आयात आणि निर्यातमध्ये जर डिफरन्स जास्त असेल तर तो व्यापार कसा असतो? प्रतिकूल किंवा त्याला आपण तुटीचे म्हणू, असंतुलन म्हणू. ओके. भौगोलिक स्पष्टीकरण.
ब्राझीलमधून प्रामुख्याने लोह, खनिज, कॉफी, कोको, कापूस, साखर, संत्री, केळी इत्यादींची निर्यात केली जाते.
आता ब्राझीलमध्ये निर्यात म्हणजे त्या देशात उत्पन्न होणारी वस्तू जी दुसऱ्या देशात विकली जाते, त्यामध्ये प्रमुख आहे लोह खनिज, कारण तिथलं आपण पाहिलं खाणकाम हा प्रमुख व्यवसाय आहे. त्यानंतर कॉफीचं उत्पादन ब्राझीलमध्ये सर्वात जास्त असतं, कोको, कापूस, साखर, संत्री आणि केळी.
ब्राझील यंत्रसामग्री, रासायनिक उत्पादने, खते, गहू, वाहने, खनिज तेल, वंगण इत्यादींची आयात करतो.
आता एक लक्षात ठेवायचं, आखाती देश सोडले ना तर बाकी सर्व देशांना खनिज तेल आयातच करावं लागतं, बरोबर. म्हणजे खनिज तेल म्हणजे सगळं आलं, पेट्रोल, डिझेल वगैरे, क्रूड ऑइल. तर ब्राझीलला यंत्रसामग्री असेल, रासायनिक उत्पादने, खते, फर्टिलायझर्स, गहू, वाहने, वंगण, खनिज तेल या सगळ्या गोष्टींची काय करावं लागते? आयात करावी लागते.
जर्मनी, अमेरिकेची संयुक्त संस्थाने, Canada, Italy, Argentina, Saudi Arabia आणि भारत हे ब्राझीलचे प्रमुख व्यापारी भागीदार आहेत.
आता आयात निर्यात करण्यासाठी कोण लागतात? व्यापारी भागीदार. तर ब्राझील देशाचे जे प्रमुख व्यापारी भागीदार आहेत तर ते जर्मनी, त्यानंतर USA अमेरिकेची संयुक्त संस्था ज्यांना आपण युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका म्हणतो, Canada, Italy, Argentina, Saudi Arabia हे कशासाठी असेल? खनिज तेलासाठी, आणि भारत. ओके.
ब्राझीलच्या स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यापाराचा हिस्सा 25% आहे.
आता ब्राझीलच्या स्थूल आंतरदेशीय उत्पादनात जर पाहिलं आपण तर बिझनेसमधून त्यांना किती टक्के इन्कम होतं? 25%.
आकृती 8.5चे निरीक्षण करा आणि ब्राझील व भारताच्या व्यापाराची तुलना करा.
आता ग्राफकडे येऊ आपण, स्थूल आंतरदेशीय व्यापारातील हिस्सा. आता 1960ला जर पाहिलं आपण, है ना, तर भारतामध्ये जवळपास 11% दिसेल तुम्हाला, आहे की नाही, है ना. स्थूल आंतरदेशीय व्यापारातील हिस्सा किती आहे भारताचा? 11. तर ब्राझीलचा किती होता? 13% दररोज, तर थोडं 2% जास्त आहे, बरोबर आहे का? त्यानंतर 1990ला जर पाहिलं तर दोघांचा जवळपास सारखा आला होता एक पीक, बरोबर आहे का? जवळपास 15% आहे की नाही. परंतु 2010ला जर पाहिलं आपण तर 2010ला काय झालं की रेड लाईन जी आहे भारताची ती फार हायर पीकला गेली आणि तिथं जर पाहिलं आपण तर स्थूल आंतरदेशीय व्यापारातील हिस्सा किती टक्के झाला होता? जवळपास 50%. आणि 2016ला मात्र 2010 ते 16 या कालावधीत जर पाहिलं तर ब्राझीलचा पीक थोडा वर गेला आहे, आहे की नाही, जवळपास तो 25पर्यंत गेला आहे. पण आपला जो 50 होता तो थोडासा डाऊन होऊन कुठपर्यंत आला?
40.
40%पर्यंत आला. भौगोलिक स्पष्टीकरण.
भारत प्रामुख्याने चहा, कॉफी, मसाल्याचे पदार्थ, कमावलेले कातडे, कातडी वस्तू, लोह, खनिज, कापूस, रेशीम कापड, आंबे इत्यादींची निर्यात करतो, तर खनिज तेल, पेट्रोलियम, यंत्रसामग्री, मोती, मौल्यवान खडे, सोने, चांदी, कागद, औषधे इत्यादी आयात करतो.
आता आपल्याकडे पण आसाममध्ये चहाचं उत्पादन विक्रमी उत्पादन होतं आहे की नाही. तर चहा, कॉफी, मसाल्याचे पदार्थ, कमावलेले कातडे, कातडी वस्तू, लोखणीचे पण बरेच साठे आहेत आपल्याकडं. <clears throat> कापूस हे प्रमुख आपल्याकडचं पीक आहे. तर रेशीम कापड आपल्याकडं गव्हर्मेंटचं आहे ना, विशिष्ट प्रकारचं अनुदान देते पहा सिल्कच्या प्रोडक्शनसाठी शेतकऱ्यांना. ते रेशमाचे किडे नसतात का ते, त्याचं सेरिकल्चरमध्ये त्याला बहुतेक. आंबे, हापूस आंबे तर जगात फेमस आहे आपल्या की नाही. तर या सगळ्या गोष्टी आपण काय करतो, निर्यात. आणि आयात जे करतो ते आहे खनिज तेल, कारण आपल्या देशामध्ये वाहनांची संख्या तर भरपूर आहे. यंत्रसामग्री असेल, मोती, मौल्यवान खडे, सोने, चांदी, कारण आपल्याकडं ऑर्नामेंट्स जास्त करून गोल्डचे असतात आहे की नाही. कागद असेल आणि औषधे, या सगळ्या गोष्टी आपण काय करतो, आयात.
युनायटेड किंगडम, अमेरिकेचे संयुक्त संस्थाने, जर्मनी, जपान, चीन, रशिया हे भारताचे प्रमुख व्यापारी भागीदार आहेत.
तर UK, United kingdom म्हणजे कोण, इंग्लंड. अमेरिकेची संयुक्त संस्थाने USA, Germany, Japan, चीन आणि रशिया हे आपले प्रमुख व्यापारी भागीदार आहेत. ठीक आहे. नेक्स्ट, भारत ब्राझील मैत्री.
खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. ब्रिक्स या लघुरूपाचा अर्थ काय होतो?
तर ब्रिक्समध्ये इयत्ता नववीला झालेले तुम्हाला, B for Brazil, R stand for Russia, I for India, C for China आणि S for South Africa.
हा गट कधी स्थापन झाला?
जून 2006मध्ये हा गट स्थापन झालेला आहे.
या गटाचे उद्देश कोणते?
तर या गटामध्ये जेवढे देश आहेत त्यांची अर्थव्यवस्था वृद्धिंगत करण्यासाठी, वाढवण्यासाठी निधी उपलब्ध करणे, फंड. दुसरा आहे परस्परातील आर्थिक सहकार्य वाढवणे, म्हणजे आयात निर्यात जी आहे ती जास्तीत जास्त वाढवायची. आणि आर्थिक सुरक्षितता, म्हणजे एखाद्या देशावर जर आर्थिक संकट आलं तर दुसऱ्या देशाने त्याला काय करायची, मदत करायची. त्यानंतर
कोणत्या खंडातील देश या गटाचे सदस्य नाहीत?
तर ब्राझील कोणत्या देशात आहे? दक्षिण America. Russia, India, China, Asia आणि साऊथ आफ्रिका, आफ्रिका खंड. म्हणजे याचा अर्थ उत्तर अमेरिका आणि युरोप हे दिसत नाही याच्यात. ओके.
या गटाचे सदस्य देश कोणकोणत्या खंडात आहेत?
दक्षिण अमेरिका, आशिया आणि आफ्रिका.
ब्रिक्सच्या माध्यमातून ब्राझीलची भारताबरोबर ब्राझीलमध्ये सामरिक भागीदारी सुरू झाली आहे.
आता ब्रिक्स जे आहे ना ते एक पद्धतीचं आपण स्टँड म्हणू त्याला. ओके. तर त्या माध्यमातून ब्राझीलची भारताबरोबर ब्राझीलमध्ये सुद्धा काय आहे? सामरिक भागीदारी म्हणजे इन्व्हेस्टमेंट आहे.
भारत आणि ब्राझीलमध्ये द्विपक्षीय गुंतवणूक करार झालेले आहेत.
आणि जे दोन्ही देश आहेत भारत आणि ब्राझील, तर यामध्ये जी इन्व्हेस्टमेंट असतं हे की नाही, FDI म्हणतो त्याला आपण, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, तर द्विपक्षीय गुंतवणूक करार झालेले आहेत.
आकृती 8.6मध्ये भारत आणि ब्राझील यांच्यातील व्यापाराचा आलेख दिला आहे. त्याचे वाचन करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा.
ओके, आता आपल्याला फर्स्ट क्वेश्चन.
कोणत्या वर्षी भारताने ब्राझीलकडून आयात केलेले मूल्य ब्राझीलला निर्यात केलेल्या मूल्यापेक्षा अधिक होते?
आता ग्राफमध्ये जर पाहिलं आपण तर प्रश्न आपल्याला विचारला की भारताने ब्राझीलकडून आयात केलेले मूल्य ब्राझीलला केलेल्या निर्यात मूल्यापेक्षा अधिक केव्हा होतं? तर ते वर्ष आहे 2009 ते 12. ओके, 2009 आणि 2012 हे दोन असे आहेत की त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की आयात केलेलं मूल्य निर्यात केलेल्या मूल्यापेक्षा कसं होतं? अधिक होतं.
कोणत्या वर्षी भारताचे ब्राझीलशी झालेले व्यापार संतुलित सर्वात अनुकूल होते?
आता ब्राझीलचं झालेलं व्यापार संतुलन जर पाहिलं आपण तर ते वर्ष होतं 2013.
2013 साली झालेल्या व्यापार संतुलनाबाबत भाष्य करा.
आता 2013 जर पाहिलं आपण तर भारताच्या ब्राझीलशी संबंधित निर्यात मूल्यातील आणि आयात मूल्यातील तफावत जर पाहिली आपण तर ते सर्वात काय आहे? जास्त आहे. आणि ही तफावत जी आहे तर ही अनुकूल व्यापारी संतुलन किंवा शिलकीचे व्यापारी संतुलन म्हणतात, तर ती निर्देश करणारी आहे. नेक्स्ट.
कोणत्या वर्षापासून भारताच्या निर्यातीचे मूल्य ब्राझीलकडून झालेल्या आयातीच्या मूल्यापेक्षा जास्त आहे?
तर ग्राफ जर पाहिला आपण तर 2013 या वर्षापासून भारताच्या निर्यातीचे मूल्य ब्राझीलकडून झालेल्या आयातीच्या मूल्यापेक्षा जास्त आहे.
ब्राझील आणि भारत यांच्या व्यापारी संबंधाबाबत टीप लिहा.
आता ग्राफ जर पाहिला तर व्यापारामध्ये तुम्हाला पहिला पॉईंट दिसेल चढ उतार, बरोबर आहे का? ट्रेंड अप अँड डाऊन आहे. दुसरं जर पाहिलं आपण तर 2013 आता सांगितलं या वर्षापासून भारताच्या निर्यातीचे मूल्य जे आहे हे आयातीच्या मूल्यापेक्षा कसं आहे? ब्राझीलकडून जास्त आहे. आणि 2014 नंतर जर पाहिलं तर भारताच्या ब्राझीलबरोबर एकूण आयातीत निर्यातीत काय झालं आहे? घट झाली. पण दोन्ही ट्रेंड जे आहेत ते कसे आहेत? डाऊनवर्ड यायलेत. भौगोलिक स्पष्टीकरण.
भारतातील कंपन्यांनी ब्राझीलमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून अनेक औद्योगिक केंद्रे उभारली आहेत.
आता भारतातील बऱ्याच कंपन्या आहेत की ज्यांनी ब्राझीलमध्ये मोठ्या प्रमाणात काय केले आहे? गुंतवणूक केली आणि तिथं औद्योगिक केंद्र उभारले.
भारतीय कंपन्यांनी ब्राझीलमधील माहिती व तंत्रज्ञान, औषधोत्पादन, ऊर्जा, शेती, व्यवसाय, खाणकाम, अभियांत्रिकी आणि वाहन क्षेत्रात गुंतवणूक केली आहे.
आता भारतीय कंपनीने ब्राझीलमध्ये कोणकोणत्या क्षेत्रात गुंतवणूक केली?
तर पहिला आहे माहिती आणि तंत्रज्ञान, इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी. त्यानंतर आहे औषधोत्पादन, ऊर्जा, शेती व्यवसाय असेल, खाणकाम, अभियांत्रिकी आणि वाहन क्षेत्र.
ब्राझीलची भारतात केली जाणारी गुंतवणूक त्या मानाने अल्प प्रमाणात आहे.
परंतु याउलट ब्राझीलनं भारतामध्ये जास्त गुंतवणूक केली का? नाही.
ब्राझीलमधील कंपन्यांनी भारतात वाहन, माहिती व तंत्रज्ञान, खाणकाम, ऊर्जा, पादत्राणे, जैवइंधन इत्यादी क्षेत्रात गुंतवणूक केली आहे.
तर भारतात त्यांचं प्रमुख गुंतवणूक दिसेल आपल्याला व्हेकल्समध्ये, म्हणजे वाहनामध्ये, त्यानंतर माहिती आणि तंत्रज्ञान, खाणकाम असेल, ऊर्जा, पादत्राणे आणि जैव इंधन, ज्याला आपण बायोफ्यूल म्हणू. ओके, माहीत आहे का तुम्हाला?
गेल्या 150 वर्षापासून ब्राझीलचे कॉफी उत्पादनातील अग्रगण्य स्थान कायम आहे. म्हणूनच या प्रदेशाला जगाचा कॉफी पॉट असे संबोधले जाते.
आता ब्राझीलला जगाचा कॉफी पॉट का म्हणतात? कारण 150 वर्षापासून फर्स्ट पोझिशनला कोण आहे? तोच आहे कॉफी प्रोडक्शनमध्ये.
कॉफी ही इथिओपियातील मूळ वनस्पती आहे.
आता कॉफी ही जी वनस्पती आहे ही मूळ कोणत्या देशातली आहे? तर कोणत्या देशातली आहे? इथिओपिया.
फ्रेंच वसाहतवाद्यांनी 18व्या शतकाच्या आरंभी ब्राझीलमधील पारा राज्यात कॉफीची लागवड केली.
आता 18व्या शतकात जर पाहिलं आपण तर ब्राझीलवर कोणाचं राज्य होतं? फ्रेंच वसाहतवाद्यांचं. आणि यांनी काय केलं की त्यांचं एक राज्य आहे पारा, या राज्यामध्ये कशाची लागवड केली होती? कॉफीची.
कॉफीच्या मळ्यांना फझेंडॉस असे म्हटले जाते.
आणि फझेंडॉस काय आहे? तर जे कॉफीचे मळे आहेत त्यालाच म्हणायचं फझेंडॉस. त्यानंतर आहे, माहीत आहे का तुम्हाला?
कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेत कर हा एक महत्त्वाचा भाग असतो.
हां, देशाची अर्थव्यवस्था ही त्या देशाच्या कर प्रणालीवर असते, म्हणजे टॅक्स कशी लावली गव्हर्नमेंट. ओके,
देशात सर्वत्र विविध वस्तू आणि सेवा यावर एकच कर असावा या उद्देशाने भारताने विक्री व मूल्यवर्धित करांऐवजी वस्तू व सेवा कर प्रणाली GST 2017 पासून अवलंबली आहे.
आता अगोदर आपल्याकडे जी कर प्रणाली होती ना, तर ती होती विक्री व मूल्यवर्धित कर, ज्याला आपण व्हॅल्यू ॲडेड टॅक्स म्हणतो, व्हॅट होता अगोदर. परंतु 2017पासून गव्हर्नमेंटनं काय आणलं?
GST.
GST, good and service tax, वस्तू व सेवा कर प्रणाली.
ब्राझीलने ही कर प्रणाली 1984 पासूनच स्वीकारली आहे.
परंतु ही जी GST कर प्रणाली आहे ही ब्राझीलमध्ये 1984पासूनच लागू आहे.
भारताप्रमाणेच ब्राझीलमध्येही वस्तू व सेवा कर प्रणाली GST बहुस्तरीय आहे.
आणि भारतामध्ये जर पाहिलं तुम्ही तर मॅथमध्ये तुम्ही पाहिलं ना, काही वस्तूवर GST 18% आहे, काहीवर 14% आहे, हे ना, पाहिलं ना. तर वस्तू आणि सेवा कर प्रणाली त्याला म्हणायचं बहुस्तरीय, म्हणजे स्तर वेगवेगळे आहेत. ओके.